मराठी माणूस एकत्र राहू नये हा बाहेरच्यांचा कट. तुमच्या जमिनीचा तुकडा गेल्यास तुमचं अस्तित्व संपेल, राज ठाकरे. गुजरातचा महाराष्ट्रावर डोळा आहे. जाती जातीत भांडणं लावली जात आहेत. मराठी माणूस एकत्र राहू नयेत यासाठी बाहेरचे प्रयत्न करत आहेत. आज ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे ते पाहता महाराष्ट्राचे तुकडे पडायला वेळ लागणार नाही. नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे, असा इशारा मनसे प्रमुख राज ठाकरेंनी दिला आहे. राज ठाकरेंच्या हस्ते मनसे सहकार शिबिराचं उद्घाटन झालं, त्यावेळेस ते बोलत होते. राज ठाकरे म्हणाले, गुजरातचा महाराष्ट्रावर डोळा आहे. आपली महानंदा डेअरी अमूल गिळंकृत करते का असा प्रश्न उभा आहे. सहकार चळवळ सांभाळायला अनेक ग्रेट माणसे आहेत. इतिहासाकडून शिकलं पाहिजे. वर्तमान हातून निघून जाईल. मराठवाड्यात विहिरीला 800-900 फूट पाणी नाही. साखर कारखाने उभे करून ऊस लागवड होत आहे. पाणी जास्त लागते. पाणी खेचल्यास मराठवाड्याचे वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही असे तज्ज्ञ सांगत आहेत. पण आम्हाला फरक पडत नाही. जमीन बर्बाद होत आहे. वाळवंट झाल्यास ती जमीन पूर्ववत करायला 400 वर्ष लागतील. जाती जातीत भांडणं लावली जात आहेत. मराठी माणूस एकत्र राहूच नये यासाठी बाहेरचे लोक प्रयत्न करतायत. इथल्या लोकांना कळत नाही आहे. महाराष्ट्रातील सर्व चांगले बाहेर काढा, नसेल निघत तर उद्ध्वस्त करा. घराच्या जमिनीचा तुकडा हे तुमचं अस्तित्व आहे. जगातील सर्व युद्ध जमिनीसाठी झालीत. भूगोलाशिवाय इतिहास पूर्ण होत नाही. युद्ध म्हणजे जमीन ताब्यात घेणे, ती लढवून घेतली जाते. पूर्वी लढाया तरी होत होत्या, आता कळतसुद्धा नाही. आपल्या जमिनी गुपचूप विकल्या घेतलेल्या शिवडी न्हावा शेवा सागरी मार्गाच्या आजूबाजूची जमीन गेली आहे. रायगडमध्ये हीच परिस्थिती होणार आहे. बाहेरचे लोक जमिनी विकत घेणार, ती माणसं आले की मराठी बोलायचे वांदे होणार आणि बंदही होणार. रायगड जिल्ह्याला मोठा धोका, सतर्क रहा, जमिनी घालवू नका, असा इशारा राज ठाकरेंनी दिलेला आहे.
पण महाराष्ट्राच्या विरोधातली ही जी सहकार चळवळ जी सुरू आहे, ही मला असं वाटतं तुम्ही जर नेमकी नीट ओळखली नाहीत, कारण आपल्याकडचे नेते लाचार झालेले आहेत, मिंधे झालेले आहेत, पैशाने वेडे झालेले आहेत, त्यांना सत्व कळत नाही, त्यांना पाठीचा मणका नाही, स्वाभिमान नाही, काही नाही. आज इकडून तिकडे गेले, तिकडून तिकडे गेले, तिकडून तिकडे गेले. घरी गेल्यावरती लोक विचारत असतील, घरचे लोक आज कुठे आहात, पण तसं त्यांना पण बाहेर बोलायला लागत असेल, त्यांना पण बाहेर बोलायला लागत असेल. अहो, मी मध्यंतरी एका कार्यक्रमाला गेलो होतो विधान भवनामध्ये, मला कळेच ना कोण कुठच्या पक्षात आहे. पण त्यांनी त्यांची मन आणि त्यांचा स्वाभिमान हा गहाण टाकलेलाच आहे. तुम्ही टाकू नये. माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकाकडनं कधी स्वाभिमान गहाण टाकला जाणार नाही.
आणि ही गोष्ट तुमच्यापुरता ठेवू नका. जेवढे जेवढे तुमचे कोणी मित्रपरिवारातले लोक असतील, नातेवाईक असतील, कोणी असतील, सतर्क राहा. हा ठाणे जिल्ह्याचा पालघर बिलघर पासूनचा पट्टा आता हातातनं जायला लागलेलाच आहे. उद्या येऊन बसल्यानंतर तुम्ही काढू नाही शकणार त्यांना. पण उद्या आपल्या हातातलं काय आपण गमावून बसतो, हा सगळा आज कोकण किनारपट्टीला सगळा धोका आहे. त्यांच्या पुतळ्याला कशाला हार घालायचे? त्यांनी काय सांगून ठेवले हे जर समजा आमच्या लक्षात येणार नसेल. महाराजांनी सांगितलं होतं आपला शत्रू समुद्र मार्गे येईल, समुद्रावरती गस्त वाढवा. सांगितलं होतं की नव्हतं? सांगितलं होतं ना. 300-350 वर्षापूर्वी त्या माणसाने सांगितलं होतं आपला शत्रू समुद्र मार्गे येईल, समुद्रावरती गस्त वाढवा, समुद्र आरमार वाढवा. नंतर काही वर्षांनी ते कान्होजी आंग्रेंच्या रूपाने आलं, पण महाराजांनी त्यावेळेला दोन माणसं उभी केली होती या रत्नागिरी जिल्ह्यामधलीच. दोन सख्खे भाऊ होते, एकाने गावावरनं आडनाव घेतलं, एकाने जातीवरनं आडनाव घेतलं. एकाचं नाव होतं वेंटाजी भाटकर, भाट नावाचं गाव आहे तिकडे, आणि दुसऱ्याचं नाव होतं मायनाक भंडारी, कारण ते भंडारी जातीतले होते. या दोघांवरती जबाबदारी टाकली होती. त्या माणसाला कळलं होतं की आपला शत्रू समुद्र मार्गे येईल, आमच्याकडे समुद्र मार्गे RDX आला, आमचा पत्ता नाही, आम्हाला लक्षात येत नाहीये. त्या समुद्र मार्गावरनं कसा आला आमचं लक्षच नाहीये. आम्ही फक्त जयंत्या आणि पुण्यतिथ्या एवढ्यांचाच फक्त विचार करतो. ते आले, हार घातला आमचा, आमचं काम संपलं. ते काय बोलले काय केलंय आम्हाला काही देणं घेणं नाही या गोष्टीची. मला असं वाटतं मी तुमच्याकडे आलोय, आज महाराष्ट्रातली सहकार चळवळ ही तुमच्या हाताने रूपाने वाढली पाहिजेच. पण महाराष्ट्रावरती ज्या प्रकारचं संकट येतंय ती जी सहकार चळवळ आहे ती माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी मोडून काढली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सतर्क असणं गरजेचं आहे. सतत कोणीतरी येऊन सतर्कतेचा इशारा, सतर्कतेचा इशारा, सारखा सारखं होत नसतं. तुमच्या जाणीवा जाग्या पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Raigad.